नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत हृदयरोग टाळण्यासाठी एक अत्यंत सोपी आणि प्रभावी पद्धत, जी तुम्ही दररोज तुमच्या दिनचर्येत वापरू शकता. हृदयरोग का होतो? चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, ताणतणाव, जास्त वजन, सिगरेट, तंबाखू, अल्कोहोल. म्हणून ही पद्धत लक्षात ठेवा. Simple formula. S म्हणजे सात्विक आहार, भरपूर फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, कमी तेल, मीठ, साखर. I म्हणजे इंटेन्स व्यायाम नाही, पण नियमित चालणे. दररोज किमान 30 मिनिटं चालणं हृदयासाठी वरदान. एम म्हणजे मानसिक शांतता. योगा, ध्यान म्हणजे मेडिटेशन आणि पुरेशी झोप तणाव कमी करतो. पी म्हणजे पाणी भरपूर प्या, रक्त पातळ राहते, हृदयावरचा ताण कमी होतो. एल म्हणजे लाईफस्टाईलमध्ये बदल, धूम्रपान आणि मद्यपान पूर्णपणे बंद करा. ई म्हणजे एक्स्ट्रा वजन कमी करा, BMI योग्य ठेवा. वजन जास्त असेल तर हृदयावर ताण वाढतो. अंतिम सल्ला, दरवर्षी हृदयविकारासाठी तपासणी करून घ्या. ECG, BP, lipid profile check करणे गरजेचं आहे. मंत्र: हृदय सांभाळा, जीवन वाढवा. हा व्हिडिओ शेअर करा आणि हृदयासाठी आजपासून चांगल्या सवयी सुरू करा.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.